शासकीय कर्तव्य बजावण्यासाठी पंच देण्यास टाळाटाळ केल्याप्रकरणी अहमदनगरमधील तारकपूर बसस्थानक नियंत्रकावर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शासकीय कर्तव्य बजावण्याकामी सहाय्य म्हणून पंच उपलब्ध करून देणं कायद्यानं बंधनकारक असताना छापाकामी पंच देण्याचे उद्देशपूर्वक टाळाटाळ केल्याने अहमदनगर शहरातील तारकपूर बस स्थानक नियंत्रकाविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीत एक इसम मानसिक समतोलावर परिणाम करणारे पदार्थ गांजा हा मादक पदार्थ विक्री करण्याच्या उद्देशानं जवळ बाळगून असल्याची खात्रीशीर माहिती कोतवालीचे पोलीस निरीक्षक तोफखान्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना मिळाली. त्यांनी छाप्याचं नियोजन करून छाप्यासाठी पंच मिळण्यासाठी maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे आगार प्रमुख तारकपूर आगार अहमदनगर यांना लेखी पत्र पोलीस अंमलदारांमार्फत तारकपूर बस आगार येथे सादर केलं. मात्र तारकपूर बस स्थानक नियंत्रण कक्षात असलेले सहाय्यक वाहतूक निरीक्षक बाळासाहेब भालेराव यांना पंच म्हणून कर्मचारी मिळण्याबाबत लेखी रिपोर्ट सादर केला असता त्यांनी पंच म्हणून कोणत्याही कर्मचाऱ्यांना काहीही न कळवता पंच देण्यास उद्देशपूर्वक टाळाटाळ केली. त्यामुळे तोफखाना पोलीस स्टेशन येथे भालेराव यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, news today 24, Ahmednagar.